नमस्कार. आज 7 जानेवारी 2024, वार आहे रविवार. लोकसत्ता maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज संडे असल्यामुळे आजच्या वृत्तपत्रामध्ये अगदीच एडिटोरियल पेज नसतं, त्यामुळे आज आपलं काम थोडंसं सोपं झालेलं आहे. त्यानंतर उद्यासाठी एक नोटीस आहे. उद्या तारीख 8 जानेवारी 2024, उद्या आपलं तास नसणार आहे, म्हणजे उद्या थोडंसं आउटसाईड आहे मी, त्यामुळे अगदीच आपलं लेक्चर वगैरे सॉरी उद्याचं व्हिडिओ वगैरे येणार नाही. चालेल. तर पहा, पहिली बातमी आहे भारताची आदित्य L1 नियोजित स्थळी इस्रोची ऐतिहासिक कामगिरी, सौर मोहिमेचा पहिला टप्पा यशस्वी झालेला आहे व ही काल न्यूज आपण पाहिलेली होती. अगदीच आठवत असेल पहा की काल 4 वाजता हे आदित्य L1 जे यान आहे आपलं, ते ऑलरेडी त्या लॅग्रेंज पॉईंट वरती स्थिर झालेलं आहे. त्यासोबतच आणखीन एक न्यूज जर म्हटलं इथं परीक्षेला वगैरे प्रश्न विचारण्यात येते की आदित्य L1 ही जी मिशन आहे किंवा हे जे यान आहे ते केव्हा त्याचं उड्डाण वगैरे झालेलं होतं किंवा त्याची चाचणी वगैरे केव्हा झाली होती आपल्याकडे, तर अगदीच 2 सप्टेंबर ही तारीख लक्षात ठेवा. परीक्षेला अशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर चंद्रयान 3ची तारीख काय आहे, 23 ऑगस्ट, म्हणजे चंद्रावर उतरण्याची तारीख. हे एक प्लीज दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर पुढे चला, आमचा अभिनय केवळ 3 तासांचा, राजकारणांचा 24 तास. अगदीच म्हणजे खूप नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांची फटकेबाजी काल आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर पहा, काल तुम्हाला प्रश्न दिलेला होता की अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन याचे अध्यक्ष, 100वे जे संमेलन सध्याला चालू आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर अगदीच काल प्रश्न विचारलेला होता, तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर जब्बार पटेल. ओके, 100व्या अधिवेशनाचे ते काय आहेत, अध्यक्ष आहेत. त्यानंतर मग हे कोण, प्रशांत दामले कोण आहेत, तर मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून यांची ओळख आहे. पण सध्याला जर पाहिलात तुम्ही तर अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष, 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून जब्बार पटेल हे आहेत. प्लीज ही बातमी लक्षात ठेवा, कारण परीक्षेला अशा पद्धतीचे प्रश्न येतात व 100वी आहे ही, ओके, शतकी खेळी आहे, त्यामुळे नक्कीच परीक्षेला वगैरे प्रश्न विचारला जाईल. ओके, बाकीच्या बातम्या काही कामाच्या नाही आहेत पहा, त्यामुळे मी डायरेक्टली पुढे पळवतोय तुम्हाला पण. औषध प्रतिरोधक जीवाणूंशी लढण्यासाठी प्रतिजैविके विकसित. आता प्रतिजैविके कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे, यांनाच काय म्हणतो, अँटीबायोटिक. ओके, मग आता मला सांगा ब्रिटनमधील कोणता शास्त्रज्ञ आहे ज्यांनी अँटीबायोटिकचा पहिल्यांदा सर्वप्रथम शोध लावलेला होता? आता हे तुमचं काय असेल प्रश्न असेल, कारण कालच्या व्हिडिओमध्येच ते तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना ते माहिती नाही तर त्यांनी कालचा व्हिडिओ वगैरे नक्कीच पाहून घेऊ शकता. बाकी कमेंटमध्ये वगैरे त्याचं जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर नक्की सांगू शकता. म्हणजे पहा, पुढचं पार्ट आणि मागचं पार्ट वगैरे असं होऊ नये, त्यामुळे आपण ते पाहिलं. त्यानंतर उद्धव ठाकरे 22 जानेवारीला काळाराम मंदिर दर्शनाला जाणार आहेत. कारण पहा झालेलं काय, एकीकडे अयोध्यामध्ये राम मंदिरचं अगदीच स्थापना आहे तिकडे 22 जानेवारीला. अगदी त्याच रोजी उद्धव ठाकरे यांनी काय नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी यांनी संघर्ष जो केलेला होता त्याची आठवण वगैरे म्हणून यांनी काय करत आहेत मग काळाराम मंदिर दर्शनाला वगैरे हे जात आहेत उद्धव ठाकरे यांनी. व तिकडे काय आहे 22 जानेवारीला अगदीच अयोध्या राम मंदिरची न्यूज आहे. ओके, ह्या दोन गोष्टी तुम्ही प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे या, येथे पण पहा म्हणजे आज रविवार आहे, त्यानंतर अगदीच काही बातम्या वगैरे आपल्यासाठी कामाच्या नाहीत, त्यामुळे मी स्किप करतोय सर्व. त्यानंतर पहा रविवार विशेष, यामध्ये संपूर्ण राजकारण दिलेलं आहे. आता अगदीच आता जे विद्यार्थी काही विद्यार्थी म्हणतील की सर हे खरंच गरजेचं वगैरे आहे किंवा म्हणजे अशा पद्धतीने वाचायला वगैरे काय हरकत आहे. पहा नक्की वाचा, पण पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने वाचा. व पहा मी या पब्लिक प्लॅटफॉर्मवरती वगैरे हे व्ह्यूज वगैरे देऊ शकत नाही, यामुळे मी इथं स्किप करत आहे. बाकी तुम्ही नक्की वाचून घ्या, या वाचण्यासंदर्भात काही अडचण वगैरे नाही आहे. पहा त्यानंतर बालकनाथ कुठे गेले, आता तुम्हाला आठवत असेल जेव्हा राजस्थान निवडणुकीचा निकाल लागलेला होता ना त्यावेळेस बालकनाथ यांचं नाव अगदी पुढे होतं, पण अगदीच राजस्थानचे सध्याला CM कोण झालेले आहेत, भजनसिंह शर्मा. ओके, मग पहा भजनसिंह शर्मा जेव्हा मुख्यमंत्री झाले ना तेव्हा बालकनाथ यांना कुठं देखील स्थान देण्यात आलेलं नाहीये. मग यामुळे ह्यांचं नाव परत एकदा चर्चेत वगैरे आलं की यांना म्हणजे नेमकं गेले तरी कुठे हे. ओके, पण हे आपल्यासाठी काही गरजेची न्यूज नाही आहे. पहा परत तेच म्हणजे येतात बातम्या, पण त्यामधून काही पर्सनल न्यूज वगैरे तशा पद्धतीने नाही आहे, त्यामुळे त्याला पण स्किप केलं, याला पण मी स्किप करतोय. आता ही केस स्टडी वगैरे आहे, शक्य झालं तर नक्की वाचत चला. पण आता MPSC आणि UPSC किंवा मी खोदा पहाड निकला चुहा या पद्धतीने बातम्या वगैरे घेत नाही किंवा तुमचा पण वेळ वगैरे जास्त मी घेण्याचा प्रयत्न करत नाही, त्यासाठी मी काय करतोय बातम्या अगदी स्किप करतोय. बाकी जर मला योग्य वाटतील बातम्या तर मी नक्की त्याचं विश्लेषण वगैरे घेत असतो. बाकी इथं फिल्मी दुनिया आहे, स्किप करू शकता. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण त्याच बातम्या आहेत. तर आता पहा जिकडे लोकसत्तामध्ये ती दुसरी बातमी होती इथं पहिली बातमी वगैरे करण्यात आली, तर हे अशा पद्धतीनेच आहे. त्यामुळे आपण आता इथं थांबलं तरी चालेल, म्हणजे तुमचा पण टाईम वगैरे हे करू नये. तर फक्त तुम्ही सिलेबसवरती वगैरे फोकस करा. काल काही विद्यार्थ्यांशी वगैरे बोलणं झालं तर त्याच संदर्भात आहे की पहा पहिल्यांदा तुम्ही सिलेबस वगैरे कव्हर करण्यावर फोकस करा, मग त्यानंतर तुम्हाला पण वृत्तपत्र वगैरे नक्कीच म्हणजे यामधील कोणती घटना वगैरे आपल्याशी कामाची आहे किंवा कोणती घटना नाही हे तुम्हाला लवकर समजेल. अन्यथा पहा म्हणजे सगळीच बातमी आता हे पण कामाचीच आहे की काय अशाच पद्धतीने वाटेल आपल्याला की समुद्री चाचांच्या नौदलाकडून शोध, म्हणजे सर्वांना माहिती आहे काल 15 भारतीयांना वगैरे जहाजावरून वगैरे वाचवण्यात आलं, बरोबर. मग त्या बातमीचं इथं रेफरन्स वगैरे येत नाही. हां, रेफरन्स कसं येतं, बॅकवर्ड लिंकेजेस. पहा बॅकवर्ड लिंकेजेस काय म्हणून प्रश्न वगैरे विचारला जाईल, तर हा जो भारत देश आहे आपला, त्या भारत देशातील जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची सागरी किनारपट्टी ते आपण याच्या पूर्वी पाहिलेलं आहे 720. ओके, त्यानंतर पुढची न्यूज, किती नॉटिकल माईलपर्यंत आपलं भारताची बाउंड्री वगैरे असते. ओके, म्हणजे किती नॉटिकल माईलपर्यंत आपण तिथे व्यापार वगैरे करू शकतो, जे 200 नॉटिकल माईल वगैरे आहे ते सर्व तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग हे कुठं शिकता तुम्ही, तर सिलेबसमध्ये शिकता. मग त्यामुळे पहा वृत्तपत्र वाचण्याच्या अगोदर तुम्ही सिलेबसची कंडिशन वगैरे कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही सिलेबसवरती फोकस करा. आपण आज इथे थांबूयात. त्यानंतर आता डायरेक्टली आपण परवा दिवशी भेटूयात. 8 तारखेचा पेपर वगैरे येणार नाही, मग डायरेक्टली आपण 9 तारखेला नक्कीच भेटूयात. आता काही विद्यार्थी म्हणत होते रेग्युलर वगैरे होईल का, प्लीज नक्की रेग्युलर वगैरे होईल. आता 8 तारखेच्या बातम्या ज्या आहेत ते 9 तारखेला मी जे जे महत्त्वाची वगैरे बातमी असेल ती नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. I hope तुम्हाला सर्व काही समजलेलं आहे. बाकी आपण भेटूयात परवा दिवशी. धन्यवाद.